पोपटरावांना जास्त वेळ बोलायला द्यायला पाहिजे होता आणि मी नंतर कधीतरी येऊन बोलू शकलो असतो, परंतु सभेचे काही नियम असतात, त्यामुळे अध्यक्षीय भाषण झालंच पाहिजे, त्याशिवाय साहित्य संमेलन किंवा कुठलाही उपक्रम संपत नाही. त्यामुळे माझा जो विषय आणि ज्या विषयावर मी बोलणार होतो तो मी थोडासा बाजूला ठेवतो,
त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला परत बोलवू.
परत येई नाही. पोपटराव ज्या पद्धतीनं बोलत होते, ज्या उत्साहानं बोलत होते, ज्या आशावादानं बोलत होते, तो आशावाद मला फार महत्त्वाचा वाटला. आणि माझं वर्णन करताना विचारवंत, थोर वगैरे असे शब्द वापरले, ते ऐकले की जरा काहीतरी गडबड होते. एका अशाच एका समारंभामध्ये विचारवंत म्हटल्यानंतर मी एक पूर्ण गंभीरपणे भाषण केलं आणि नंतर म्हणलं की ज्या सुरुवातीच्या निवेदिका होत्या त्यांना माझ्याबद्दल फारशी माहिती नसल्यामुळे त्यांनी विचारवंत वगैरे असा शब्द वापरला आणि त्यांच्या कर्माची फळं फळं आपल्याला भोगावी लागली. <laughs> हे विचारवंत माझ्या दृष्टिकोनातून पूर्वी संपादकांची एक अशी वर्गवारी केली जायची की लोकाभिमुख हा शब्द हल्ली फारसा वापरला जात नाही. लोका जे लोकाभिमुख म्हणजे लोकात मिसळणारे असे जे संपादक नाहीत ते विचारवंत, आणि त्या दुसऱ्या वर्गात मी येत असे. परंतु सुरुवातीपासून माझं मत असं आहे की यः क्रियावान स पंडिता, जे क्रियाशील आहेत ते खरे पंडित आहेत. आणि लोकमान्य टिळकांनी आपल्यासाठी म्हणून ठेवलेलंच आहे की चार पैशाची भांग घेतली की खूप नव्या नव्या कल्पना सुचायला लागतात. तशा कल्पना मलाही सुचतात, परंतु दोन तीन गोष्टींचा मी इथे उल्लेख करतो आणि एक पाच ते दहा मिनिटांमध्ये अध्यक्षीय भाषण संपवतो. माझा विषय पुन्हा कधीतरी मांडायला येतो. एल्फिन्स्टननी एक रिपोर्ट लिहिलेला आहे, ज्यावेळेला दख्खन ब्रिटिशांनी घेतलं त्यावेळेला, त्याला त्याचं नाव आहे report on the territories conquered from the Peshwas. आणि त्यात एक वाक्य फार छान आहे जे आपल्याला उपयोगी होऊ शकतं. त्यांनी असं म्हटलंय की महाराष्ट्रातलं प्रत्येक गाव हे रिपब्लिक आहे. रिपब्लिक याचा अर्थ इंडिपेंडंट आहे, त्याचा इतरांशी काही संबंध नाही. त्याच्यानंतर पुढे जे काही होत गेलं त्याच्यात माझ्याच आजोबांनी एक कादंबरी लिहिलेली आहे, त्याचं नाव पिराजी पाटील. आपल्याला कदाचित माहिती नसेल, आपण समजत असाल की मी शहरातला आहे. हे किर्लोस्कर नांगर म्हणजे किर्लोस्कर आणि टिकेकर हे नात्यातले, आणि टिकेकरवाडी म्हणून सोलापूर
अरे बर, हे मला माहित नव्हतं म्हणून बोललो बरं का.
नाही, त्याच्यात त्याच्यात बऱ्याच हे आहे. मी सुद्धा कॉलेजमध्ये क्रिकेट खेळत होतो आणि कॉलेजचा कॅप्टन होतो. पण म्हणजे त्या नांगर आणि याची अगदी जवळची हे आहे. सोलापूरच्या पुढे दहा किलोमीटरला टिकेकरवाडी म्हणून गाव आहे. पण त्याच्याही अगोदर कर्नाटकामध्ये, म्हणजे आमचं आडनाव जे आहे ते टिकेकर पटेल असं आहे. कर्नाटकामध्ये पाटलाला पटेल पा, पटेल म्हणतात. तर अथणूर गाव जे आता ज्याला हतनूर म्हणतात, जिथं धरण झालं, तिथले आम्ही पाटील. त्यामुळे गावाची थोडीशी माहिती आहे. माझ्या आजोबांनी एक पिराजी पाटील नावाची अठराशे सत्त्याण्णव सालच्या दुष्काळावर कादंबरी लिहिली. आपण अठरा एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळाचा उल्लेख केला. त्याच्या शेतकऱ्याबद्दल त्यांनी जे म्हटलेलं आहे ते मी मुद्दामून आज आपल्याला एक पॅराग्राफ वाचून दाखवणार आहे. हा दुष्काळावरचा कार्यक्रम आणि शेतकऱ्यांबद्दल त्यांनी काय म्हटलंय बघा. महाराष्ट्र म्हणजे हा एकोणीसशे साली महाराष्ट्र कसा होता त्याचं वर्णन आहे. महाराष्ट्र देशात दोन कोटी मनुष्य आहेत एकोणीसशे साली. आज तुम्ही मराठी भाषा बोलणारे दोन कोटी. महाराष्ट्र देशात अधिक जव अधिक व जवळजवळ पंचवीस हजार खेडी, आज तुम्ही त्रेचाळीस सांगितले बरोबर, त्रेचाळीस हजार. या महाराष्ट्र देशावर गेल्या पाच वर्षात तीन दुष्काळ कोसळले. या महाराष्ट्र देशाचे पाणीच काही जोमदार असा जोमदार असा बहुत दिवसाचा सर्वत्र लौकिक. पण त्याच महाराष्ट्र देशाला खडतर हाल भोगण्याचा वखत आला आहे. दर शंभर लोकांपैकी नव्वद जण महाराष्ट्रातले खेड्यात राहतात. आज परिस्थिती बरोबर उलटी आहे. दर शंभर लोकांपैकी ऐंशी पेक्षा जास्त लोक शेतकीवर या महाराष्ट्र देशात आपली उपजीविका करून घेत आहेत. आणि सध्या या महाराष्ट्रातली यच्छयावत खेडी सारखी मोडकळीस आलेली आहे. महाराष्ट्र शेत महाराष्ट्राचा शेतकरी वर्ग धुळीचे दिवे खात सुटला आहे. त्याची मिराशी जमीन जीवापेक्षाही प्यार ती सावकार सारखा बळकावीत आहे. त्याची जनावरे पोटच्या पोरांइतकी लाडकी ती त्याच्या डोळ्यात देखत पटापट मरून गेली. सर्व दुःखांची जननी क्षुधा, भूक, उपासमार ती त्याला घट्ट मगरमिठी मारून बसली आहे. शेतकरी राष्ट्रातल्या अन्नाचा पुरवठा करणार, शेतकरी मिजासी लोकांच्या हौशी पुरवणार, शेतकरी सरकारचा पाया, शेतकरी राष्ट्राचा अभिमान, शेतकरी देशाचं सौभाग्य, शेतकरी शहाण्याचा पोशिंदा. आणि तो हा आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी उपासमारीत दिवस काढत आहे. निराश होऊन कोणी विचारणारा नाही, पुसणारा नाही, सहाय्य करणारा नाही म्हणून पटापट प्राण सोडत आहे. आशा आशा नाही, प्रेम नाही, आपलेपणा नाही, अशा जमिनीत उन्हातापाने होरपळत, थंडी वाऱ्याने काकडत, भुके तहानेने व्याकुळ होत तो जमीन कसणार कशी आणि त्यात पीक येणार कोण?
आणि आमच्या राष्ट्राची संपत्ती वाढणार ती कशी? जनावरे आपल्या दारातली पटपट मेली म्हणून हा शेतकरी गांगरून व घाबरून उभा राहिला. आशा आणि आधार कोठे त्याला दिसेना म्हणून या देश जगाकडे निराश आणि तिरस्कार मुद्रेने तो पाहत उभा आहे. शंभर वर्षानंतर आता पुन्हा त्याचा विचार होत आपण जे काही करताय, अण्णा हजारे काय करतायत, त्यातून पुन्हा म्हणजे एखादं रोपटं लावावं असं काहीसं सर्वांना वाटू लागलंय. आणि त्यामुळे मी सुधींद्र कुलकर्णी आणि त्यांचे सहकारी यांचं अभिनंदन करतो की त्यांनी पोपटराव पवारांना ह्या उपक्रमा पहिल्याच उपक्रमासाठी बोलवलं. एका गोष्टीचं मला नेहमी एका काय म्हणजे उद्धृताचं आज प्रत्यंतर इथे आलं. इमर्सननं म्हटलंय की every reform was once a private opinion. Every reform was once a private opinion. कुणाच्या तरी डोक्यामध्ये एखादा किडा वळवळतो, तो ते बोलायला लागतो, लोक पहिले त्याची चेष्टा करतात, पण नंतर तो काय म्हणतोय ते पटायला लागतं, मग त्याची चळवळ होते आणि मग चळवळ ती वाढत जाते. सगळीकडे असं घडलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की सर्वसाधारण मा माणसं जी असतात, ज्याला आपण मास सोसायटी म्हणतो, तो जो प्रवाह आहे मास सोसायटीचा, त्याच्या विरोधात पोहणारे अशी माणसं समाजामध्ये असावी लागतात. म्हणजे विक्षिप्त असावे लागतात, तर तरेवाईक असायला लागतात आणि ती तरेवाईक माणसंच समाजात सुधारणा घडवून आणतात. आणि ती सुधारणा ही आपण म्हणतो तशी एका रात्रीत होत नाही. राजकीय क्रांती एका रात्रीत होऊ शकते, पण सामाजिक क्रांती अशी होऊ शकत नाही. ती सामाजिक उत्क्रांती असते. एवढं करायला आज जी आपण फिल्म पाहिली, एवढं करायला पोपटरावांना वीस वर्ष लागली. वीस वीसहून अधिक काळ, अठराशे एकोणनव्वद म्हणाला तुम्ही,
एकोणीसशे एकोणनव्वद म्हणजे नव्वद.
एकोणीसशे सॉरी अठराशे नाही एकोणीसशे एकोणनव्वद पासून, म्हणजे इतकी वीस वर्ष तुम्हाला लागली. ह्या पुढे अजून पुढे जर काही करायचं असेल तर त्याहूनही लागतील. आणि असा जो बदल होत जातो तो बदल टिकाऊ असतो. जर क्रांती घडवून आणण्याचा प्रयत्न केला तर तो होत नाही, कारण समाजामध्ये जो बदल असतो तो सामाजिक म्हणजे त्याची एक गती असते. ती गती अण्णा हजारे काय किंवा आपण काय थोडी वाढवू शकता, परंतु एक एकदमच वाढवायचा प्रयत्न केला तर त्याला प्रतिक्रिया येते आणि ती प्रतिक्रिया आली की पुन्हा ते बदल काही वर्ष होत नाही.